शहरातील अतिक्रमणाचा, वाहतुकीचा प्रश्न मार्गी लावल्यानंतर आता शहरातील गुन्हेगारी मुळासकट उखडून फेकण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सरसावले आहेत. आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात शहरातील नामांकित गुन्हेगारांची झाडझडती घेण्यात आली. याप्रसंगी स्वतःला मोठे मोठे दादा म्हणून घेणारे जिल्हा पोलीस अधीक्षकांसमोर निमूटपणे शेडी बनून बसल्याचे दिसून आले. अकोला शहर हे संवेदनशील मानले जाते. शहरात अनेक गुन्हेगारी टोळ्या निर्माण झाल्या आहेत. त्या गुन्हेगारी टोळ्यांचा बिमोड करण्यासाठी आता जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक सरसावले आहेत. ज्या प्रकारे शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न असो की वाहतुकीच्या समस्यांचा, तसेच पालखी सोहळा अत्यंत शिस्तबद्धरित्या पार पाडल्याने पोलिसांचा आत्मविश्वास अधिक बळावला आहे. आता जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आपला मोर्चा शहरातील गुंडगर्दी, दादागिरी तसेच टोळ्यांचे नेतृत्व करणाऱ्या गुन्हेगारांकडे वळवला आहे. आज जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांची झाडाझडती घेण्यात आली. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच वेळी आदान प्रदान कार्यक्रम पार पडला. या मोहिमेअंतर्गत खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मालमत्तेचे गुन्हे, अंमली पदार्थ, शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल असलेल्या आरोपींची झडती घेण्यात आली. शंभरहून अधिक आरोपी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात हजर करण्यात आले. पोलीस अधिकाऱ्यांनी प्रत्येक आरोपींकडून त्यांचे सध्याचे राहणीमान, उपजीविकेची साधने, संपर्क क्रमांक, व्यवसाय, मित्रपरिवार, नातेवाईकांची माहिती, मोबाईल नंबर व ठिकाण यांची सविस्तर माहिती घेऊन इंट्रोगेशन फॉर्म भरून घेतले. आरोपी पुन्हा गुन्हेगारीच्या वाटेला गेल्यास त्यांच्यावर कठोर प्रतिबंधक कारवाई केली जाईल. डीबी पथक, बीट मार्शल यांनी जामीन बाहेर असलेल्या आरोपींवर सतत लक्ष ठेवावे. वारंवार गुन्हे करत असलेल्या आरोपींविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव तयार ठेवण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिले. तर गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या आरोपींविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी आपापल्या मोहल्ल्यात दादागिरी करणारे मोठमोठे दादा निमूटपणे एसपी समोर शेडी बनून बसल्याचे दिसून आले. एकंदरीतच शहरातील गुन्हेगारीचा बिमोड करण्याचा चंग जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बांधल्याचे दिसून येत आहे.